आई वडिलांनी आपले मुले मुली यांचा शैक्षणिक विकास व वर्तनावर लक्ष ठेवले पाहिजे. शहरातील कॅफे लॉजेस चालकांनीही निव्वळ थोड्या आर्थिक स्वार्थासाठी पवित्र संस्कृती व संस्कार अडचणीत आणू नयेत. कोणताही गैरप्रकार व अवैध उद्योग धुळे शहरात चालू दिले जाणार नाहीत, असा सज्जड इशारा आमदार अनुप अग्रवाल यांनी दिला आहे. दरम्यान आमदार अग्रवाल यांच्या सतर्कता व सूचनेनुसार पोलीस प्रशासनाने शहरातील काही अवैध कॅफे व लॉजेसवर अचानकपणे छापेमारी करीत काही तरुण तरुणींना ताब्यात घेत कारवाईची भूमिका घेतली आहे. अवैध व्यावसायिकांचे प्रतिष्ठाने मनपा प्रशासनामार्फत निष्कासित केली जातील, असे देखील या निमित्ताने सूचित करण्यात आले आहे. धुळे शहरातील काही कॅफे व लॉजेस येथे अवैधपणाने तरुण तरुणींना रूम्स व जागा उपलब्ध करून दिली जाते. बहुतांश वेळा तिथे गैरप्रकार घडण्याची शक्यता देखील असते. शाळा कॉलेजेस बुडवून काही तरुण तरुणी अशा ठिकाणी वेळ घालवत असल्याच्या तक्रारी आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार आमदार अनुप अग्रवाल यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे सदर तक्रारी कथन करीत उचित चौकशी व कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. पोलीस प्रशासनानेही गोपनीयपणे याबाबतची वस्तुस्थिती हुडकून काढीत दिनांक 30 जानेवारी रोजी अचानकपणाने शहरातील दत्त मंदिर चौक, देवपूर भाग इतर ठिकाणी छापेमारी करीत काही कॅफे व लॉजेस येथून काही तरुण तरुणींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी संबंधिताच्या पालकांना बोलवून उचित कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. कारवाई करतेवेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, आमदार अनुप अग्रवाल, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, धनंजय पाटील यांच्यासह पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि मनपा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान धुळे शहरातील प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुला व मुलींकडे त्यांचा शैक्षणिक विकास व वर्तनावर विशेष लक्ष ठेवले पाहिजे. प्रत्येकानेच आपली पवित्र संस्कृती व संस्कार जपले पाहिजेत. धुळे शहरातील कॅफे व लॉजेस चालकांनी निव्वळ थोड्या आर्थिक स्वार्थासाठी कोणत्याही अवैध उद्योग व गैरप्रकारास बळी पडू नये. कोणत्याही प्रकारचे अवैध उद्योग व गैरप्रकार आपल्या प्रतिष्ठानात होणार नाही याची काळजी घेणे अपेक्षित आहे. अन्यथा अवैध उद्योग व गैरप्रकार सुरू असलेली प्रतिष्ठाने धुळे महानगरपालिकेमार्फत कठोर कारवाई करीत निष्कासित करण्यात येतील, असा सज्जड इशारा आमदार अनुप अग्रवाल यांनी या प्रसंगी दिला आहे.
धुळे मनपा अधिकारी कर्मचारी देखील वेगवानपणे परवानगी नसलेले संबंधित अतिक्रमित प्रतिष्ठाने व त्यातील अंतर्गत कच्चे बांधकाम निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू केली आहे.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही जे कायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात. अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडल्यात. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुली बाळांना, माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.
साहेब.
जसं धुळे शहर आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतो आणि त्यांच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे इथले मालक आहेत हे जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात येईल.